नमस्कार, आज आपण प्रसिद्ध लेखक वि स खांडेकर यांची अतिशय अप्रतिम अशी कादंबरी अमृतवेल ऐकणार आहोत. दादाने डोळे उघडण्याचा प्रयत्न केला, पण ते सहज उघडेनात. अंग कसे जड शिळेसारखे झाले होते. किती वाजले असतील? खिडकीतून खोलीत येणाऱ्या बाहेरच्या उजेडात त्याने मनगटावरचे घड्याळ डोळ्याजवळ नेऊन पाहिले. 1:25. त्याने कानोसा घेतला. एरवी एकसारखा गरजत कल्लोळ फेसाळत असलेला मुंबईचा जनसागरसुद्धा यावेळी शांत होता. मग आज अगदी अवेळी आपली अशी झोपमोड का व्हावी? ते आठवू लागले. नंदाची चिंता करीत आपण झोपी गेलो. एकच प्रश्न आपल्या मनात खेळत होता. नंदा सावित्रीचे आख्यान का वाचीत आहे? मृत्यूवर मात करण्याचे बळ मनाला मिळावे म्हणून की अज्ञाताच्या अथांग दर्याशी तळाशी गेलेली शेखरची नौका पुन्हा वर यावी म्हणून? पण ते कसे शक्य आहे? तसले चमत्कार पुराणकथात घडतात, 20व्या शतकातल्या माणसाच्या संसारात नाही. या विचारामुळे स्वप्नात सावित्रीच्या कथेभोवती आपले मन भ्रमंती करीत राहिले असावे. हळूहळू आपल्याला सावित्रीच्या जागी नंदा दिसू लागली. आणि मग? दादा मोठ्या कष्टाने स्वप्नातल्या दृश्याची संगती जुळवू लागले. पण काही केल्या त्या वेड्यावाकड्या कपट्यातून संपूर्ण चित्र तयार होईना. त्यांना अंधुक अंधुक आठवू लागले. सत्यवानाच्या कुऱ्हाडीचा घाव वटवृक्षाच्या फांदीऐवजी सावित्रीच्या मस्तकावर बसला होता. सावित्री? छे नंदा, छे अश्वत्थामा! भळभळ वाहणारी ती जखम दोन्ही हातांनी गच्च धरून, ते हात पुरुषाचे होते. स्वप्नाच्या या अर्धवट आठवणीने ते अस्वस्थ झाले. कुशीवर वळले. पण त्यांना चैन पडेना. नंदा स्वस्थ झोपली आहे की नाही हे पाहण्याकरता ते पाऊल न वाजवता तिच्या खोलीकडे गेले. खोलीचे दार बंद दिसत होते, पण आतून उजेडाची तिरीप बाहेर येत होती. म्हणजे नंदा अजून जागी आहे? काय करतेय ती? दादांनी हळूच दार लोटले. ते उघडले. मेजावरला दिवा जळत होता. खाटेवर नंदा झोपली होती. दादा तिच्याजवळ जाऊन उभे राहिले. नंदाच्या मुद्रेकडे पाहता पाहता धो धो पावसात वळचलणीखाली लपायला आलेल्या चिमणीची त्यांना आठवण झाली. टेबल लॅम्प तसाच जळत राहिला आहे. तेव्हा नंदा काहीतरी वाचीत बसली असावी आणि वाचता वाचता कंटाळून ती बिछान्यावर येऊन पडली असावी, असा त्यांनी तर्क केला. ते टेबलाकडे गेले. नंदा बराच वेळ काहीतरी लिहीत बसली होती हे आता त्यांच्या लक्षात आले. त्यांनी वाकून वरच्या कागदावरील पहिली ओळ वाचली. तीर्थरूप दादाच्या चरणी. म्हणजे नंदा आपल्याला हे पत्र लिहायला बसली होती. दादांनी ते सारे कागद उचलले. खाटेपाशी जाऊन नंदाच्या पायाजवळची पातळ चादर हळूच तिच्या अंगावर घातली आणि मेजावरचा दिवा बंद करून ते खोलीबाहेर पडले.
दादांनी नंदाच्या पत्रातील पहिली ओळ पुन्हा वाचली. तीर्थरूप दादाच्या चरणी. दादा चमकले. कॉलेजाच्या सहलीसाठी किंवा नातातल्या लग्नाकरिता नंदा क्वचित बाहेरगावी जाई. तेव्हा तिच्याकडून येणाऱ्या पत्रात ती दादांना सप्रेम नमस्कार असा मायना असे. आज तो बदलला होता. तीर्थरूप दादाच्या चरणी हे शब्द नंदा नकळत लिहून गेली होती, दादांना वाटले. दुःख माणसाला अंतर्मुख करते हेच खरे. ते दुसऱ्या माणसाशी असलेले आपले नाते अधिक स्पष्ट करते, अधिक दृढ करते. त्याशिवाय का नंदाने हा मायना लिहिला असेल? दादा अधीरपणे वाचू लागले. तीर्थरूप दादाच्या चरणी नंदाचा शिरसाष्टांग नमस्कार. दादा, मला क्षमा करा. तुमच्या लाडक्या नंदाला तुम्ही क्षमा कराल ना? मगाशी खोटं बोलले मी तुमच्याशी. ते सारखं मनात डासतंय म्हणून जेवून खोलीत आल्यावर लगेच हे पत्र लिहायला बसले. शिवाय खरं सांगू, हल्ली स्वस्थ झोपच येत नाही मला. अंथरुणावर पडले की मन भटकू लागतं. धुळीच्या वाळवंटीत सापडतं. खोलीत काळोख झाला की नाही नाही ती चित्रं दिसू लागतात. मग दोरी तुटलेल्या पतंगासारखी स्थिती होते माझ्या मनाची. आठवणींची गिधाडं आपल्या अधाशी पंखांचा फडफडाट करीत मला वेढून टाकतात आणि आपली क्रूर नखं माझ्या काळजात खुपसून जाऊ देते. संध्याकाळी मी कुठल्याही मैत्रिणीकडे गेले नव्हते. दासबाबूंच्या घरीही गेले नव्हते. मी आणि शेखर ज्या ज्या जागी गुजगोष्टी केल्या होत्या तिथं तिथं मी वेड्यासारखी भटकत होते. भूतकाळाच्या भुयारात पुन्हा पुन्हा डोकावून पाहत होते. कलासागरात बुडून गेलेल्या असंख्य रंगीबेरंगी कागदी होड्या. त्यातील एखादी तरी पुन्हा वर तरंगत येईल अशी वेडी आशा उराशी धरून मी फिरफिर फिरले. भटक भटक भटकले. एखाद्या समाधीचं दर्शन घ्यावं तशी आम्ही दोघांच्या भेटीगाठीची प्रत्येक जागा मी पाहिली. आसवांच्या फुलांनी त्या प्रत्येक समाधीची पूजा बांधली. पण मन थाऱ्यावर येईना. मुंबईच्या कधी न संपणाऱ्या लांब रुंद रस्त्यातून माणसं मुंग्यांसारखी फिरत होती. ही सारी काळी गोरी, भली बुरी, गरीब श्रीमंत, लहान मोठी माणसं जिवंत आहेत आणि माझा शेखर मात्र? ती माणसं पाहून मनात येई, देव किती निर्दयी आहे, किती कृपण आहे. लाखो लोकात एखाद्याच्या वाट्याला येणारा हा विषाचा प्याला त्यानं मला का प्यायला लावला? मृत्यूचं हे काळंकुठ्ठ कोडं मला कोण उलगडून दाखवील?
हळहळत, चरफडत, तडफडत मी आजचा सूर्यास्त पाहिला. लाल, गुलाबी, केशरी रंगाची नदी पश्चिम क्षितिजावर दुथडी भरून वाहत होती. गतवर्षी असाच झगमगता सूर्यास्त आम्ही दोघांनी डोळे भरून पाहिला होता. तो पाहूनही आम्ही अतृप्तच राहिलो होतो. त्यावेळी नैऋत्येकडल्या लालभडक रंगानं गेलेला शेखर म्हणाला होता, नंदा, तुझ्या संगतीनं माझ्यासारख्या गद्य माणसालासुद्धा काव्य सुचायला लागलंय हं. समोर पाहा ना जरा. कुंकवाचा केवढा मोठा करंडा सूर्याचा पाय लावून लवंडला आहे. त्यातलं सारं कुंकू आभाळात पसरलं आहे. शेखरच्या या बोलण्याचं मला मोठं कौतुक वाटलं तेव्हा. मी थट्टेने त्याला म्हणाले, नवकवी होण्याची लक्षणं दिसतायत हं ही. आज ते सारं सारं आठवलं. त्याचं ते बोलणं ही पुढल्या अशुभाची पूर्वसूचना होती की काय, देव जाणे. काळोख पडला तरी माझी भ्रमंती सुरूच होती. त्या भ्रमिष्ट मनस्थितीतच मी समुद्रावर गेले. तिथे वाळूत बसून शेखरनं आणि मी भावी सुखाचे कुतुबमिनार उभारले होते. पण ते सारे बिचारे वाळूतच मिनारे ठरले. दुर्दैवाच्या एका अस्सल लाटेने ते उद्ध्वस्त होऊन धुळीला मिळाले. अंधार दाटत होता. गर्दी हळूहळू विरळ होत होती. ध्यानीमनी नसलेल्या घरातल्या बिळातून एखादा नाग फुत्कारत बाहेर यावा तसा त्या अंधारातल्या एकांतातून आत्महत्येचा विचार माझ्या मनात डोकावू लागला. वाटलं, हृदयात पेटलेला वणवा समोरच्या अथांग पाण्यात विझवून टाकावा. मृत्यूच्या यज्ञ प्रश्नाचं उत्तर मृत्यूखेरीज दुसरं कोण देऊ शकेल? मी बसले होते ती जागा हळूहळू निर्मनुष्य झाली. जवळपास कुणी नाही असं पाहून मी पाण्यात पाऊल टाकलं. गौरीहरपूजन बोहल्याकडे जाणाऱ्या वधूसारखी मी मृत्यूला माळ घालण्याकरता पुढं जाऊ लागले. पाणी गुडघ्यावर आलं. आणखीन थोडं पुढं गेले की माझे पाय लटलट कापू लागले. काळजातली धडधड नगाऱ्याच्या आवाजासारखी वाटू लागली. पण मन सुन्न होते, मस्तक बधीर होते. एखाद्या कळसूत्री बाहुलीसारखी मी एकेक पाऊल पुढं टाकीत होते, मृत्यूच्या मिठीत तरी तडफडणाऱ्या माणसाला विसावा मिळेल का या आशेनं. त्या क्षणी तुमची आठवण झाली मला. काळ्याकुठ्ठ आकाशात वीज चमकावी तशी तुमची माया डोळ्यापुढे मूर्तिमंत उभी राहिली. मी इंटरच्या वर्गात होते तेव्हा विषमज्वर झाला होता मला. जवळजवळ आशा सोडली होती डॉक्टरांनी. तुम्ही मात्र माझ्या पाठीवरचा हात फिरवत रात्रभर बसून होता. तुमच्या हातात त्या रात्री संजीवनीचं सामर्थ्य संचारलं असावं. त्या जीवावरल्या दुखण्यातून मी उठले. तुमचा तो वात्सल्य हात मृत्यूच्या त्या महाद्वारात एकदम माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. पुढं जायचं की नाही असा इशारा देत. काही क्षण तशीच पाण्यात उभी राहिले होते मी. मिलिंदला तान्हेपणीचा साईसारखा मऊ, मधासारखा गोड पापा मला आठवला. मिलिंदला सांभाळ हे अक्काचे शेवटचे शब्द कानात घुमू लागले. मायेची अबोल करुणामूर्ती डोळ्यासमोर उभी राहिली. अक्का गेल्यापासनं ती कष्टीच आहे. मनात आलं, तिचं दुःख आपण हलकं करायचं की त्या दुःखात भर घालायची? मी मृत्यूचं दार किलकिले केले होते ते हळूच लावून घेतले. त्यांच्याकडे पाठ फिरवली. भित्रेपणामुळं असेल किंवा तुम्हा सर्वांच्या मायेमुळे असेल, जगण्याची इच्छा हीच माणसाची सर्वात प्रबळ प्रेरणा असल्यामुळं असेल, मी जीवनाला समोर जायचं ठरविलं. मग त्यांची मुद्रा कितीही उग्र असो, त्यांची दृष्टी कितीही क्रूर असो, त्यांचा स्पर्श कितीही काटेरी असो. कॉलेजात असताना माझ्या स्वाक्षरीच्या वहीत नेहरूंनी लिहिले होते, लिव्ह डेंजरसली. तो संदेश घोकीत मी मृत्यूला निरोप घेतला. पण परवा बसमध्ये एक पाठमोरा तरुण मी पाहिला. हुबेहूब शेखरसारखा दिसत होता तो. तो भास एखाद्या सुरीसारखा माझं काळीज कापीत गेला. खरंच दादा, हे असं किती दिवस चालायचं? 5 महिने होऊन गेले तरी माझं दुःख पहिल्या दिवसाइतकंच ओलं आहे. माणसानं मागचं सारं विसरून जायला हवं हे मला कळतं. मन गुंतवायला हवं मी कशात तरी. सारखा विचार करतेय. मानवी जीवन हा केवळ लहरी नियतीच्या तालावर चालणारा एक क्रूर खेळ आहे का? या विश्वसंसाराला काही अर्थ आहे की नाही? प्रीतीचा अर्थ काय? काही केला या प्रश्नाची उत्तरं सापडत नाहीत. काय करू मी? नोकरीत मन गुंतवल्यानं ही टोचणी कमी होईल का? पीएच.डी.च्या अभ्यासात? दादा, तुम्ही मला मुलासारखं वाढविलंत. नंदा हाच माझा आनंद असं नेहमी म्हणत आलात. तुम्ही मला निर्भय बनवलं. विचार करायला शिकवलं. बुद्धीच्या निकषावर माणसानं प्रत्येक गोष्ट घासून पाहायला हवी असं लहानपणापासून तुम्ही माझ्या मनावर बिंबवलं. पण आकाशातल्या कुऱ्हाडीच्या या पहिल्याच घावानं मी अशी घायाळ झाले. माझी मलाच खंत वाटतेय याची. असं का व्हावं? गेले 3-4 महिने मी या प्रश्नाचा विचार करीत आहे. मला वाटतं पुस्तकाच्या विशाल, सुंदर पण स्वप्नाळू जगात मी वाढले. सुखवस्तू पांढऱ्या पिशीच्या टिचभर जगात मी वावरले. आईबापांनी मायेच्या उबदार शालीत सदैव गुंडाळून ठेवल्यामुळे बाहेरच्या ऊन पावसाची, वादळवाऱ्याची आणि हातपाय गारठून टाकणाऱ्या थंडीची ओळखच झाली नाही मला. मग त्यांच्याशी झगडण्याचं बळ अंगी कसं यावं? ज्या जगात मी वाढले ते अंगठीवरल्या खड्याएवढं. त्या खड्यात जे जीवन प्रतिबिंबित झालं ते मी पाहिलं. ते सारं परीघडीचं. कुठं डाग नाही की कुठं सुरकुती नाही. पुष्करणीसारख्या या शांत जगात मी लहानाची मोठी झाले. प्रीतीचं, द्वेषाचं, शौर्याचं, कौर्याचं, जीवनच मृत्यूचं सारं तांडव मी पाहिलं. ते शेक्सपियरच्या नाटकात, महाभारतातल्या पात्रात. रोमिओ अँड ज्युलिएट मी वाचलं तेव्हा अक्काच्या लग्नाची आठवण झाली मला. त्या लग्नात प्रेम हा शब्द एकदासुद्धा कुणी उच्चारला नव्हता. तिथे होता हुंडा, तिथे होते मानपान, तिथे होते रुसवेफुगवे. हे सारं मनात आलं. म्हणजे वाटतं खोट्या सुरक्षितपणाची ही जन्मजात कवचकुंडलं दूर फेकून द्यावीत. या अफाट जगातल्या असंख्य माणसांतलं एक माणूस म्हणून जगावं. जो पेला ओठांना लागेल त्यातल्या पेयाचे घुटके हसतमुखानं घ्यावेत. आपल्या वाट्याला जे जीवन येईल ते दोन्ही बाहू पसरून कवळावं. माई फारशी शिकलेली नाही. तिनं शेक्सपियर वाचलेलं नाही. पण तिच्यापाशी दुःख पचवण्याची शक्ती आहे. कारण देवावर तिची खरीखुरी श्रद्धा आहे. अक्का गेली तेव्हा मिलिंदला पोटाशी धरून ती दोनच शब्द बोलली, देवाची इच्छा. काळजाच्या फुटलेल्या धरणाला या दोन शब्दांनी बांध घातला तिने. तिची ती श्रद्धा माझ्यापाशी नाही. त्यामुळे जीवाच्या आकांताच्या वेळी माणसाला आवश्यक असणाऱ्या श्रद्धेच्या आधाराला मी पारखी झाले आहे. ही माझी एकटीचीच दुर्दैवाची कहाणी नाही. आमच्या पिढीचं तारुण दुःख आहे हे. आमच्या मनातली रिकामी पडलेली देवाची जागा कशी भरून काढायची हा आमच्यापुढचा खरा प्रश्न आहे. पत्र खूप लांबलंय. तुमच्याशी हे सारं नीट बोलता येईना असं वाटेना म्हणून लिहीत बसले. हे सारं लिहिल्यामुळं किती हलकं वाटतंय म्हणून सांगू. माझी कसलीही काळजी करू नका तुम्ही आता. उद्या दासबाबूंकडे जायचं आहे PhD. च्या विषयासंबंधी त्यांचा सल्ला घ्यायला, असं मी ठरवलंय. मग 2-3 वर्षांनी आपल्या दारावर पाटी लागेल, डॉ. Alaknanda Deshpande, M.A., Ph.D. ती पाटी वाचून मिलिंद म्हणेल, मावशी, तू डॉक्टर झालीस ना? मला औषध दे की मग. मात्र ते अगदी गोड गोड हवं हं. तुमची नंदा. आपल्या तोंडावरून कुणीतरी मोरपीस फिरवीत आहे असा नंदाला भास झाला. आपण फार वेळ झोपून राहिलो आहोत याची आता कुठे तिला जाणीव झाली. आपल्याला उठविण्यासाठी मिलिंद आपल्या तोंडावरून काहीतरी मऊ मऊ फिरवीत आहे का? एकदम डोळे उघडून अरे लबाड, पकडले की नाही तुला? असं म्हणावे आणि त्याचे गोड गोड गालगुच्चे घ्यावेत असे तिच्या मनात आले.
इतक्यात तिच्या कानावर शब्द पडले, अगं नंदा, ऊन किती वर आलंय बघ. माईच्या त्या स्वराला ओलावा नंदाच्या अंतःकरणात कुठेतरी खोल खोल पाझरत गेला. तिने हसतच डोळे उघडले. माईकडे पाहता पाहता तिला वाटले, बाहेर ऊन कितीही वर आले असोत, आपल्याला त्याच्याशी काय करायचंय? माईच्या डोळ्यातले कोजागिरीचे चांदणे आपल्याला न्हाऊ घालीत आहे. हे भाग्य काय लहानसहान आहे? आपण लहान असतो तर किती बरे झाले असते ना? मग आपण माईच्या मांडीवर डोके घासले असते. तिच्या कुशीत तोंड लपविले असते आणि तिच्या स्पर्शातून पाझरणाऱ्या वात्सल्यात सारे दुःखाचे डोंगर विरघळून टाकले असते. माई काही न बोलता एकदम तिच्याकडे पाहत बिछान्यावर बसल्या होत्या. तिचे विस्फारलेले केस हळुवारपणे सारखे करीत होते. त्यांचा हात हातात घेऊन नंदाने तो अगदी घट्ट घट्ट दाबला. तो स्वतःलाच प्रश्न करीत होती, मोठ्या झालेल्या मुलीचं मन आईच्या हृदयाशी या एकाच भाषेत बोलू शकतं, असं का व्हावं? तिचे मस्तक माई थोपटून म्हणाल्या, पोरी, माझ्या गळ्याची शपथ आहे तुला. कुठेही गेलीस तरी अंधार पडायच्या आत घरी येत जा बाई. तू वेळेवर परत आली नाहीस म्हणजे माझा जीव कसा टांगल्यासारखा होतो. बोलता बोलता माईचा कंठ सद्गदित झाला. त्यांच्या डोळ्यात पाणी तरळून आले. नंदा हसत उत्तरली, आईची माया अशीच वेडी असते का गं? नि हे बघ ना माई, उद्या मी सासरी गेले म्हणजे तू काय जन्मभर माझी पाठराखीण म्हणून तिथे राहणार आहेस? विमानाच्या अपघातात शेखरचा मृत्यू झाल्याची वार्ता ऐकल्यापासून थट्टेने का होईना नंदाने आपल्या लग्नाचा आज पहिल्यांदा उल्लेख केला. तिचे हे बोलणे ऐकून माई मनात फार सुखावल्या. एखाद्या भयंकर स्वप्नातून माणसाने जागे व्हावे आणि ते अशुभ आपण पाहिले ते खरे नाही अशी त्याची खात्री व्हावी तसे त्यांना वाटले. नंदाच्या तोंडावरून हात फिरवीत त्या म्हणाल्या, चल उठ बाई, चांगला गरम चहा करून देते मी तुला. तो घेऊन मग हवी तितकी लोळत पड. आता मी तुला काही काही काम करू देणार नाही. अगं, तुम्ही मुली म्हणजे काय, माहेरच्या अंगणातले दाणे टिपणाऱ्या चिमण्या. केव्हा भुर्रकन सासरी उडून जाल हे कुणी सांगावं? गरम चहाचे घुटके घेता घेता रात्री दादांना लिहून ठेवलेल्या पत्राची नंदाला आठवण झाली. ते पत्र त्यांना द्यावे की देऊ नये? रात्रीच्या एकांतात स्वाभाविक वाटणाऱ्या कितीतरी गोष्टी दिवसा कृत्रिम वाटू लागतात. तिचे तसे झाले. घाईघाईने तिने चहा संपवला. ती लगबगीने आपल्या खोलीत गेली. टेबलावर आपले पत्र शोधू लागली. त्यातला ताजा कलम लिहायच्या आधीच आपण पेंगाळलो हे तिला आत्ता आठवले. टेबलावर तिचे पत्र कुठेच दिसत नव्हते. मात्र त्या जागी दुसरे एक पत्र. नंदाने ते घाईघाईने उघडले. अक्षर तर दादाचे होते. म्हणजे? ती जीवाचे डोळे करून वाचू लागली.
चिरंजीव नंदास सप्रेम आशीर्वाद. बाळा नंदा, घरातल्या घरात आपण एकमेकांना पत्र लिहीत बसू असं भविष्य पूर्वी कुणी वर्तविलं असतं तर त्याच्या कुबड्याच ज्योतिषात मी गणना केली असती. पण काही प्रसंग मोठे विचित्र असतात. जिवलग माणसांनीसुद्धा मन उघडं करून बोलता येऊ नये असे. अशा प्रसंगी जिथं कसलाही आडपडदा नसतो तिथं आभाळाला भिडलेली भिंत उभी राहते. आतले कड आतच खदखदू लागतात. ही कोंडी तुझ्या पत्रानं फोडली. वडील माणसांना मनमोकळेपणानं आपलं मनोगत सांगायची धिटाई माझ्या पिढीत नव्हती बेटा. अशीच निर्भय हो. विचारी हो. जीवनातल्या सर्व सत्यांना, त्यांचे चेहरे कितीही उग्र असले तरीही सामोरे जायला सिद्ध हो. शेखरच्या आणि तुझ्या प्रेमविवाहाला आम्हा सर्वांचे आशीर्वाद होते. लग्नाचा मुहूर्त केव्हा धरायचा हे त्यांच्या सवडीवर अवलंबून ठेवले होते मी. अशा स्थितीस त्यांच्या विमानाला अपघात व्हावा. माणसानं ओठाशी नेलेला अमृताचा प्याला नियतीला अनेकदा पाहवत नाही. एखाद्या चेटकिणीसारखी ती अचानक प्रकट होते आणि क्षणार्धात तो प्याला भोवतालच्या धुळीत उडवून देते. तुझ्या बाबतीत हेच झालं. असं घडायला नको होतं. हे दुःख माझ्या नंदाच्या वाट्याला तरी यायला नको होतं. पण. नीट विचार कर बाळा. विश्वाच्या या विराट चक्रात तू आणि मी कोण आहोत? या चक्राच्या कुठल्यातरी अरुंद पट्टीवर क्षणभर आसरा मिळालेले दोन जीव, दोन दवाचे थेंब, दोन धुळीचे कण. स्वतःच्या तंद्रीत अखंड भ्रमण करणारे हे अनादी अनंत चक्र तुझ्या माझ्या सुखदुःखाची कशी कदर करू शकेल? एका क्षणात तुकडे तुकडे झाले. ते वेडेवाकडे तुकडे भुतासारखे तुला भेडसावीत आहेत. पण एक गोष्ट कधीही विसरू नकोस बेटा. भग्न स्वप्नाच्या तुकड्यांना कवटाळून बसण्यासाठी मनुष्य जन्माला आलेला नाही. भावनांचं मन केवळ भूतकाळाच्या साखळदंडानी करकचून बांधून ठेवता येत नाही. त्याला भविष्याच्या गरुडपंखाचं वरदानही लाभलेलं आहे. एखादं स्वप्न पाहणं, ते फुलवणं, ते सत्यदृष्टीत उतरावं म्हणून धडपडणं, त्या धडपडीचा आनंद लुटणं आणि दुर्दैवानं ते स्वप्न भंग पावलं तरी त्याच्या तुकड्यावरून रक्ताळलेल्या पायांनी दुसऱ्या स्वप्नामागं धावणं हा मानवी मनाचा धर्म आहे. मनुष्याच्या जीवाला अर्थ येतो तो यामुळं. संकोच हा सत्याचा वैरी आहे म्हणून घटकाभर तो बाजूला ठेवून मी माझा अनुभव सांगतो तुला. मी कॉलेजात होतो तेव्हाची गोष्ट.
शेजारची एक मुलगी मला फार आवडायची. तिच्याशी आपलं लग्न व्हावं असं वाटायचं. पण ते झालं नाही. त्या काळात ते होणं शक्यही नव्हतं. ते दुःख माझ्या मनात अनेक दिवस सलत राहिलं. पुढे माई माझ्या आयुष्यात आली. उन्हाळ्यात गार वाऱ्याची झुळूक यावी तशी. प्रथम कर्तव्य म्हणून आणि नंतर आनंद होऊ लागला म्हणून माईला सावली देण्यात आणि तिच्याच सावलीत विसावण्यात मी रमून गेलो. पहिल्या दुःखाचा मला पूर्ण विसर पडला. ती जखम असाध्य वाटली होती. तिचा साधा वणसुद्धा राहिला नाही पुढे. माझं दुसरं स्वप्न होतं प्राध्यापक होण्याचं. ते खरं झालं. मी तत्त्वज्ञानाचा प्राध्यापक झालो. पण अनेक सुंदर स्वप्नं पृथ्वीवर उतरली की कुरूप दिसू लागतात. या स्वप्नाची तीच गत झाली. केवळ एक सुखवस्तू प्राध्यापक म्हणून जीवन कंटण्याची माझी मलाच खंत वाटू लागली. पुढे चले जावची चळवळ सुरू झाली. देशभक्तीच्या नव्या स्वप्नाला मला झपाटलं. भूमिगत कार्यकर्त्यांना मी घरी लपवून ठेवू लागलो. तेव्हा तू होतीस आईच्या पोटात. तुझ्या चळवळीकडे लक्ष द्यावं की चळवळीच्या पाहुण्यांची उठबस करावी या कात्रीत अनेकदा बिचाऱ्या माईचं मन सापडे. फार कष्ट काढले तिने त्या काळात. तुझं अलकनंदा हे नाव मी ठेवलं ते या जगात प्रवेश करण्यापूर्वीचा तुझा अवघडपणा लक्षात घेऊनच. 42च्या त्या धाकधुकीत माझी नोकरी गेली. पुढं प्रपंचाचा गाडा चालवण्यासाठी मी काय काय केलं याची कहाणी मी सांगत बसत नाही. ते दिवस आता मागे पडले आहेत. मात्र त्या वेळेचे अनेक कडू अनुभव आजही मला अस्वस्थ करून सोडतात. ज्याला आपण मित्र म्हणतो त्यात खरी नाणी थोडी खोटी फार हा अनुभव त्यावेळी फार मोठ्या प्रमाणात घेतला मी. त्यानंतर तुझ्या व सुमित्रेच्या बाललीलांनी आणि शाळा कॉलेजातल्या गोष्टींनी आमचा संसार काही काळ सुखाच्या सावलीत विसावला. मग सुमित्रा मोठी झाली. शक्तीबाहेर खर्च करून तिच्यासाठी मी एका डॉक्टरांचं स्थळ पसंत केलं. पण दुर्दैवानं तिला अकाली आपल्यातून ओढून नेलं. डॉक्टरांना दुसरं लग्न करायला सल्ला मीच दिला. चांगली प्राध्यापक असलेली पत्नी त्यांना मिळाली. पण मिलिंदच्या सावत्र आईनं त्याला सांभाळण्याची जबाबदारी स्वीकारली नाही. मुकाट्यानं मी त्यांना आपल्या घरी घेऊन आलो. हे सारं लिहिलं ते एवढ्यासाठीच की आयुष्य हा सुखदुःखाचा पाठशिवणीचा खेळ आहे हे कधीही विसरू नकोस. जीवनात स्वप्न पाहण्याचा आनंद आहे आणि स्वप्नभंगामुळे होणारा विषादही आहे. काय सांगत होतो मी तुला? हो, हिमालयाच्या पायथ्याशी उभा असणारा मनुष्य किती खुजा, किती क्षुद्र दिसेल याची कल्पना कर.
विश्वशक्तीपुढे आपण सारे तसेच आहोत. जन्म हे परमशक्तीचं वात्सल्य स्मित आहे. प्रीती हे तिचं मधुर गीत आहे. मृत्यू ही तिची राग व्यक्त करण्याची रीत आहे. या शक्तीची कृपा आणि कोप याचा आपण नतमस्तक होऊन स्वीकार केला पाहिजे. हे वाचता वाचता तू मनात म्हणशील, लहानपणापासनं दादानं मला इतकं शिकवलं, माझ्याकडं खूप खूप वाचून घेतलं, तरीही त्यांच्यातल्या प्राध्यापकाचं अजून समाधान झालेलं दिसत नाही. पण यावेळी उपदेशाची घोट नको आहेत मला. ज्यामुळं जीवनाची गोडी कळेल असं काहीतरी. तेच तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय मी. या जगात दुःख मनुष्याच्या पाचवीला पुजलेलं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात ते निरनिराळ्या रूप घेऊन येतं. स्वप्नभंग हा माणसाचा कायमचा सोबती आहे. पण माणसाचं मोठेपण आपल्या वाट्याला आलेलं सारं दुःख सहून नवी स्वप्न पाहण्यात आहे. हालहाल पचवून अमृताचा शोध घेण्यात आहे. आणि हे अमृत त्याला सर्वत्र सापडतं. सुमित्रा गेली त्या रात्रीची गोष्ट. माईला झोपेचं औषध देऊन निजवलं होतं. छोटा मिलिंद तिच्या कुशीत रडून रडून झोपी गेला होता. रात्री 2 वाजता तुझा डोळा लागला. पण काही केल्या मला झोप येईना. ज्या सुमीला अंगाखांद्यावर फुलासारखं खेळवलं होतं, तिच्या निर्जीव देहाला अग्निसंस्कार करताना अजूनही ती आठवण झाली की अंग शहारतं. माई मध्येच जागी होईल म्हणून तिच्यापाशी मी बसून होतो. मनात आंधळं वादळ घोंघावत होतं. हळूहळू पहाट झाली. मी नकळत खिडकीकडे गेलो. पूर्वेकडच्या कोपऱ्यात तांबडं फुटलं होतं. हा हा म्हणता जास्वंदीच्या लाल लाल फुलांच्या राशीच्या राशी तिथं दिसू लागल्या. मी मंत्रमुग्ध होऊन ते रमणीय दृश्य पाहिलं. सौंदर्याच्या त्या दर्शनानं माझं मन थोडंसं हलकं झालं. मी डोळे मिटून त्यांचा आस्वाद घेऊ लागलो. लहानपणी पहाटे आमच्या घरावर गंगेवर जाणारा एक भाविक मोगरा फुलला मोगरा फुलला हा ज्ञानदेवाचा अभंग उच्च स्वरात म्हणत जात असे. तो अभंग कानात घुमू लागला. जिथं कधीही कुणाचाही मृत्यू झालेला नाही अशा घरातून मूठभर मोहरा आणायला सांगणाऱ्या बुद्ध देवताची मूर्ती डोळ्यापुढं उभं राहिली. मनात आलं, लाखो लोकांनी गजबजलेल्या या शहरात काल कितीतरी माणसं हे जग सोडून गेली असतील. त्यातल्या प्रत्येकाच्या नातलगाचं दुःख आपल्या दुःखाइतकंच मोठं आहे. आपण सदैव आत्मकेंद्री असतो. नेहमी केवळ स्वतःच्याच सुखदुःखाचा विचार करतो. त्यामुळं आपलं दुःख आपल्याला फार फार मोठं वाटत राहतं.
हाच प्रकाश मनात साठवून मी माईजवळ गेलो. तिने अर्धवट गुंगीत डोळे उघडले. ती जागी होऊ लागली होती. कालच्या उभ्या दिवसात तिच्या पोटात काही गेलं नव्हतं. मी चटकन स्वयंपाकघरात गेलो. चहा केला. माईला हळूच उठवून बसल्या जागी चूळ भरायला लावली. चहाचे दोन पेले घेऊन आलो. तिच्या हातात एक पेला दिला. तो तसाच घेऊन ती बसली. मी तिच्या पाठीवरून हात फिरवला. बशीत चहा ओतून मी तिच्या तोंडाला लावली. चहाचे घोट घेता घेता तिला हुशारी वाटू लागली. चहा पिऊन झाल्यावर एखाद्या लहान मुलीसारखं तिनं आपलं मस्तक माझ्या मांडीवर ठेवलं. मी ते थोपटू लागलो. ती माझ्याकडे पाहत होती, मी तिच्याकडे पाहत होतो. शब्द उमटत नव्हते, पण डोळे बोलत होते. जणू आम्ही एकमेकांना म्हणत होतो, या अंधारातून मला प्रकाशाकडे ने. 3 वाजून गेलेत. अलीकडे जागरण सोसत नाही मला. बसून फार वेळ लिहावंसंही वाटत नाही आणि लिहिता येत नाही. म्हणून आवर्त घेतो. पीएचडीचा अभ्यास करायची तुझी कल्पना चांगली आहे. संध्याकाळी आपण दासबाबूंकडे जाऊ. तू काही कर, पण दुःखाच्या पिंजऱ्यात स्वतःला बंदिवान करू नकोस. त्या पिंजऱ्याचं दार उघड, पंख पसर आणि आकाशात भरारी मार. जीवनाचा अर्थ त्या आकाशाला विचार. तुझा दादा. धन्यवाद.